लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी. आपली एक चूक कारणीभूत ठरते ते दिशाहीन करण्यासाठी. किती कष्ट घ्यावे लागतात यशाचं शिखर चढण्यासाठी. क्षणभर गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पडण्यासाठी. 1 कोटी रुपयांचा हिरा अंधारात हरवला, त्याला शोधण्यासाठी 5 रुपयांची मेणबत्ती उपयोगी आली. एखाद्या गोष्टीचं महत्त्व त्याच्या किमतीवर नसतं, तर तिच्या योग्य वेळी येणाऱ्या उपयोगावर असतं. दुःखात फक्त एक बोट अश्रू पुसते आणि आनंदात 10ही बोटं एकत्र येऊन टाळ्या वाजवतात. जर आपले स्वतःचे अवयव असे वागत असतील तर जगाकडून आपण वेगळी अपेक्षा तरी का ठेवायची? जीवनात तुम्ही एकटेच चाललात म्हणून तुमची वाट चुकीची असेल असं नाही. कदाचित तुम्ही निवडलेल्या वाटेवरून उद्या जगसुद्धा चालेल. फक्त तुमच्या जीवनाचा मार्ग हा अंधारातून प्रकाशाकडे जाणारा हवा. पाण्यापेक्षा तहान किती आहे याला जास्त किंमत असते. मृत्यूपेक्षा श्वासाला जास्त किंमत असते. या जगात नातं तर सगळेच जोडतात, पण नात्यापेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. आयुष्यातले काही कळत नाही, कधी कधी दिवाही शांत जळत नाही. सावली देणारेच करतात करार उन्हाशी, पाझरणारे डोळेच खेळतात जीवाशी. सोबत असणारेच असे दूर असतात, पाऊल वाटाच कुरफटून टाकतात. वाऱ्याची तक्रार पानांना करता येत नसते. नियतीचे गणित कधी मांडता येत नसते. आयुष्यात तसे नसते काही बेतलेले. आयुष्य एक उत्तर प्रश्न ठाऊक नसलेले. वाढण्याआधी रुजावं लागतं आणि चमकण्याआधी झिजावं लागतं. स्वच्छ पाण्याचा तळ दिसला की पाण्यात उतरण्याची भीती वाटत नाही. तसंच माणसाच्या मनाचा तळ समजला की त्याच्या सहवासाची भीती वाटत नाही. काल काही जमलं नाही म्हणून धीर सोडू नका. प्रत्येक दिवस एक नवीन संधी असते. काही गोष्टींना वेळ लागतो, पण त्या नक्की पूर्ण होत असतात. फक्त त्याआधीच तुम्ही हार मानू नका, कारण प्रयत्न करणं आपल्या हातात असतं, आपण ते करत राहायचं. अनोळखी अनोळखी म्हणत असताना अचानक एकमेकांची सवय होऊन जाणं म्हणजे मैत्री. स्वतःचे मन मारून कुणाच्या मिठीत जाण्यापेक्षा मन मोकळे करण्यासाठी मिळालेली हक्काची कुशी कधीही चांगली असते. आयुष्यात कितीही पैसा कमवा, पण तुमच्याकडे मन मोकळं करणारं जवळ कोणी नसेल ना, तर तुमच्यासारखा भिकारी कुणी नाही. समजून घेणं, समजून सांगणं हे योग्य व्यक्तीचे सुंदर गुण आहेत. नातं सुंदर असण्यापेक्षा पक्कं असावं, जिथं हक्कानं सुख आणि दुःख व्यक्त करता यावं. संयम तुझ्यात आहे, संयम माझ्यात आहे. काळ बदलला तरी प्रेम अजून तुझ्या माझ्यात आहे.
नुसती कूस बदलून दुःख हलकी होत नाहीत कधीच. त्यासाठी वेदना झटकून उठावं लागतं आणि करावे लागतात प्रयत्न सुखाच्या स्वागतासाठी, तेही अगदी दम लागेपर्यंत. कारण दुःखाला पळवून लावलं तरच सुख आपल्या घराचा उंबरा ओलांडत असतं. वेळ निघून गेल्यावर केलेला पश्चाताप काहीच कामाचा नसतो. संधी मिळेल तुलाही, लगेच हिरमसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. गरजेचं नाही आयुष्यात हवं ते मिळावं, जे मिळालं आहे कधीतरी त्यालाही जीवापाड जपावं. कधीतरी माणसे देखील वाचून पाहावीत, कुणास ठाऊक ओळखीच्या माणसाची नव्याने ओळख झाली तर. साधी माणसं आणि सरळ रस्ते प्रत्येकाला कळतातच असं नाही. नात्यांना सुंदर चेहऱ्याची नाही तर सुंदर मनाची व अतूट विश्वासाची गरज असते. अनोळखी म्हणता म्हणता कोणीतरी आपलंसं व्हावं, हाय हॅलो बोलता बोलता नातं थोडं घट्ट व्हावं. कोणतंही नातं निभावताना समोरच्याच्या मनातील आपली जागा ठाऊक असणं गरजेचं आहे. प्रेम हे नातं नव्हे तर एक अनुभूती आहे तुझ्यात आणि माझ्यात. आपण कोणासाठी कधीच महत्त्वाचे नसतो. महत्त्वाचे असते ती त्या व्यक्तीची आपल्याकडून असलेली गरज. गरज संपली की नातं संपतं. कधीच कुणाचं मन दुखावलं जाईल असं बोलू नका, कारण ब्लॅकलिस्ट फक्त फोनमध्येच असते असं नाही, तर ती मनामध्ये सुद्धा असते. बायकोला कंट्रोलमध्ये ठेवायचे म्हटल्यावर आजही तिच्या माहेरच्यांना नमवलं जातं. बापाच्या डोळ्यात अश्रू येऊ द्यायची नाही म्हणून मुलीला सुखी असल्याचं नाटक करावं लागतं. लोक समाज काय म्हणतील म्हणून मन मारून सर्व त्रास सहन करावा लागतो. हे बाई पण असंच असतं. माय म्हणती असं खचून जायचं नाही आणि रडायचं तर अजिबात नाही. कितीही नाही म्हटलं तरी माहेरपण सासरी कधीच नांदत नसतं.